गुड मॉर्निंग फ्रेंड, जय भीम, जय बुद्धाय, जय संविधान. जबरदस्त. Welcome to my blog. मित्रांनो, आज सकाळी सकाळी मस्त ड्युटी संपून आता चाललो घरी. खूप थंडी चालली आमच्याकडे. थंडीचं वातावरण खूप जबरदस्त आहे. नाही ना, थंडी आहे की नाही? पण बघा, माझ्या मित्राने स्वेटर पण नाही घातलं आणि काहीच नाही घातलं. मित्रांनो, किती थंडी आमच्याकडे, खूप जबरदस्त थंडी आहे. रात सकाळचे साडेआठ पावणे नऊ वाजले मित्रांनो, तरी बघा. चला, सबको राम राम. बिलकुल बिलकुल, सबके फोटो आ जाएंगे, सबको यूट्यूब पे डाल दूंगा. <laughs> सकाळी सकाळी मित्र लोक नाव ठेवतात मित्रांनो व्हिडिओ बनवायला गेले की. जाऊ द्या, काही हरकत नाही. तुम्ही माझ्यासोबत, मी तुमच्यासोबत, एकमेकाला सपोर्ट. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करा मित्रांनो. आणि बघा, माझा एक अं, खूप जबरदस्त कॅरेक्टर आला जो माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी असतो. हा माझा मित्र आहे. बाय बाय. हा भाई, कसा आहे? हाय करो सब मेरे दोस्तो, काय करो. मित्रांनो, हा नेहमी माझ्यासोबत असतो व्हिडिओ बनवायला आणि हे आमचे परमनंट लोक आहे माझे काहीतरी, जे माझ्यासोबत व्हिडिओ बनवायला रेडी असतात. तर चला मित्रांनो, कसं वाटलं माझा व्हिडिओ? थंडीच्या दिवसामध्ये स्वस्थ राहा, मस्त राहा, कमी खा आणि झोप भरपूर घ्या. बिलकुल. चलो सब, बाय बाय सबको, बाय बाय. चलिए दोस्तों, मिलते हैं. सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और.